संवाद मेळाव्याच्या निमित्तानं सकाळपासून आम्ही पाहतोय, आदरणीय दादांच्या उपस्थितीमध्ये जो जोश जल्लोष आहे तो तरुणाईचा सळसळत्या रक्ताचा आहे. आणि दादा आपण जो निर्णय घेतला तो किती योग्य आहे हे या उत्साहावरून आणि गर्दीवरून दिसून येतं. ही तरुणाई आणि महिला भगिनी आपल्या समवेत आहेत, आपल्या निर्णयासमवेत आहेत. खरं तर सोलापूरकरांनी दादांना भरभरून प्रेम दिलं, पण दादांना आपण जितकं प्रेम दिलं त्याच्यापेक्षा दादांनी सोलापूरकरांवरती अफाट प्रेम केलं. आज या ठिकाणी महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. प्रत्येक वेळेस भाषणामध्ये प्रत्येक ठिकाणी जिथे जाताल तिथं दादा आवर्जून सांगतात की माझ्या महिला भगिनींच्या कोणत्याही योजना असतील त्यांच्या सुरक्षितेसाठी, सबलीकरणासाठी, सक्षमीकरणासाठी वित्त विभाग दादांकडे असल्यामुळे त्यासाठी कोणताही निधी कमी पडून देणार नाही, असं जे बोलतात ते करून दाखवतात आणि याचा मला खरं मनापासून अभिमान वाटतो. राज-, राज्यामधल्या महिला बालविकास मंत्री आदरणीय अदितीताई तटकरे आज या ठिकाणी उपस्थित नसल्या तरी सर्व महिला भगिनींच्या वतीने मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करेल. लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं मुलीचा जन्म झाल्यानंतर तिच्या नावावरती पाच हजाराची ठेव ठेवत वयाची अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला एक लाखापर्यंतचा निधी तिच्या शिक्षणासाठी मिळतोय आणि खऱ्या अर्थानं आमचं सबलीकरण होतंय. हे आर्थिक नियोजन करत असताना आदरणीय दादांनी दिलेलं पाठबळ असेल. चौथं महिला धोरण येते. दोन दिवसापूर्वी केंद्रीय अर्थसंकल्प सादर झाला. या अर्थसंकल्पामध्ये तळागाळातल्या महिलांना बरोबर घेऊन काम करत असताना त्यांना खऱ्या अर्थानं स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा आत्मविश्वास आणि आत्मबळ देण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. या निमित्तानं मला आवर्जून सांगायचंय, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, मग कांद्याची महाबँक असेल, दुधाला दिलेलं अनुदान असेल, त्याचबरोबर छत्रपती शिवरायांच्या विचारांचा आपला हा Maharashtra, या Maharashtra ची परंपरा पुढे घेऊन जात असताना महाराणी सईबाई यांच्या स्मारकासाठी आदरणीय दादांनी दिलेला निधी असेल, त्याचबरोबर क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले जिने आमच्या अज्ञानाने अंधारलेल्या वाट्या प्रकाशाच्या ज्ञानाने उजळून टाकल्या, त्यांच्या स्मारकासाठी दिलेला निधी असेल आणि या सगळ्यांसाठी चांगल्या पद्धतीचं बालसंगोपन असेल किंवा महिला निधीसाठी आपण चांगल्या पद्धतीची तरतूद आमच्या महिला भगिनींसाठी केली होती, अशाच पद्धतीची तरतूद येणाऱ्या काळामध्ये आपण अर्थसंकल्पामध्ये करताल याची आम्हाला खात्री वाटते. पहिल्या दिवसापासून दादा आपण जो निर्णय घेतला या निर्णयासमवेत Maharashtra तल्या महिला भगिनी मोठ्या संख्येने आपल्या बरोबर उभ्या राहिल्या, कारण त्यांना विश्वास वाटतो. अगदी अठरा वर्षाची ही युवती असेल की पंच्याऐंशी वर्षाच्या आजी असतील, त्या सगळ्यांना माहिती आहे की आपलं भवितव्य कोणाच्या हातात असेल तर ते कणखर नेतृत्व, जे बोलतो ते करतो सांगणारा आदरणीय अजितदादा. आणि म्हणून अजितदादांच्या निर्णयासमवेत सगळ्या जणी या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपण दादांना खऱ्या अर्थानं सोलापूरकर फार हुशार आहेत, अचूक निशाणा अचूक वेळ बरोबर साधतात, म्हणून या निमित्तानं आपण संकल्प करूयात येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेब यांना महायुतीच्या माध्यमातून मतदान करत असताना दोन हजार सतराला ज्या पद्धतीने सर्वाधिक मतदान महिला भगिनींनी केलं तसंच मतदान यावेळेस देखील करत खऱ्या अर्थानं त्यांना पुन्हा एकदा पंतप्रधानपदी विराजमान होत असताना आपला सिंहाचा वाटा राहील हा संकल्प करत असताना अचूक वेळेचा संकल्प आणि निशाणा साधत सोलापूरकरांनी आदरणीय अजितदादांना साथ द्यावी इतकीच विनंती या निमित्तानं करते आणि थांबते. धन्यवाद.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.